दहावी-बारावीच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झालेले किंवा अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळालेले अनेक विद्यार्थी शालांत परीक्षा मंडळाकडं उत्तरपत्रिकेच्या फेरतपासणीसाठी अर्ज करतात. गुण पडताळणी, फोटोकॉपी आणि पुनर्मूल्यांकन अशा तीन पद्धतीनं परीक्षा मंडळाकडून विद्यार्थ्यांच्या गुणाची पडताळणी केली जाते. गेल्या 3 वर्षात Kolhapur विभागाकडं पेपर रिचेकिंगचे अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. दहावीच्या परीक्षेसाठी 3000पेक्षा अधिक आणि बारावी परीक्षेसाठी 5000हून अधिक विद्यार्थ्यांनी गुण पडताळणीसाठी अर्ज केलेत.
दहावी-बारावीच्या परीक्षेला आजही मोठं महत्त्व आहे. या परीक्षेत ज्यांना अपेक्षित गुण मिळाले आहेत ते विद्यार्थी आनंदी असतात. पण ज्यांना अपेक्षापेक्षा कमी गुण मिळाले आहेत किंवा फार कमी गुणांनी अनुत्तीर्ण झाले आहेत असे विद्यार्थी नाराज होतात. दुसरीकडे काही विद्यार्थ्यांना आपल्या क्षमतेबद्दल पूर्णपणे आत्मविश्वास असल्यानं ते सुद्धा पेपर रिचेकिंगसाठी शालांत परीक्षा मंडळाकडे अर्ज करतात. त्यासाठी उत्तरपत्रिकेची फोटोकॉपी, गुण पडताळणी आणि पुनर्मूल्यांकन यातून विद्यार्थी आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत दाद मागू शकतात. यंदाचे दहावी-बारावी परीक्षांचे निकाल मे महिन्यात जाहीर झालेत. त्यानंतर 23 जूनपासून पुरवणी परीक्षा सुरू झाली आहे. दुसरीकडे दहावी-बारावी परीक्षेतील गुणांबाबत फेरमूल्यांकन अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही गेल्या 3 वर्षात वाढली आहे. 2023 ते 2025 या 3 वर्षात दहावी परीक्षेसाठी 3696 विद्यार्थ्यांनी पुनर्मूल्यांकन प्रक्रियेसाठी अर्ज केलेत. तर बारावी परीक्षेच्या एकूण 5198 विद्यार्थ्यांनी गेल्या 3 वर्षात गुणमूल्यांकनासाठी Kolhapur विभागीय मंडळाकडे अर्ज केलेत. त्यापैकी 2 ते 3% विद्यार्थ्यांचे गुण प्रत्यक्षात वाढले. त्यामुळे परीक्षा मंडळाकडून योग्य पद्धतीनं पेपर तपासण्याचं काम होतंय असंच म्हणावं लागेल.